हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपला देव्हारा म्हणजे देवघर कसं असावं, देवघरामध्ये पायरीनुसार देवांची मांडणी कशी करावी, म्हणजे देवांचे जे काही टाक असतात, मूर्ती असतात, ते कोणत्या पायरीवर कोणते ठेवावे, त्याचबरोबर बऱ्याच जणांना चांदीच्या टाकांबद्दल माहिती हवी होती, तर अशी सर्व माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये सर्वांनी आपल्या कुलदेवाचं नाव लिहायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपण ज्यावेळेस देवपूजा करतो, अगदी आपली रोजची देवपूजा असो किंवा इतर कोणतीही पूजा असो, तर त्या पूजेला सुरुवात करताना त्याचा नियम असा आहे की देवपूजेची सुरुवात ही दीप प्रज्वलन करूनच करावी. त्यामुळे इथे देवपूजेचा पहिला नियम मी पाळलेला आहे. दीप प्रज्वलन करून घेतले आणि त्यानंतरच देवांना आंघोळीसाठी देवघरातून बाहेर काढलेले आहे. म्हणजे देवपूजेची सुरुवातच दीप प्रज्वलन करून केलेली आहे. देवपूजा करण्यासाठी आपण जे ताम्हण वापरतो त्यामध्ये सर्वप्रथम थोडेसे तांदूळ ठेवून त्यानंतर त्यावरती गणपती बाप्पा ठेवले आणि मग शुद्ध पाण्याने गणपती बाप्पांना स्नान घालून घेतले. गणपती बाप्पांना स्नान घालून घेतल्यानंतर त्यांना स्वच्छ कपड्याने कोरडं करून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे गणपती बाप्पांना स्नान घालताना त्यांच्या खाली थोडेसे तांदूळ ठेवले किंवा अक्षदा म्हणतात ते, तर त्याचप्रमाणे प्रत्येक देवाला स्नान घालताना प्रत्येक देवाखाली आपल्याला तांदूळ ठेवायचे आहे. जर तुम्ही नसेल ठेवत तर काही हरकत नाही, पण पूजेच्या नियमानुसार आपण तांदूळ ठेवायचेच आहे. प्रत्येक देवाला आंघोळ घालण्यासाठी अगोदरच्या पाण्यातच ठेवायचं नाही किंवा सर्व देवांना एकदम देखील स्नान घालायचं नाही. एक एक करून प्रत्येक देवाला स्नान घालून घ्यायचं आहे. त्यानंतर बाळकृष्णांना सा स्नान घातलं, त्यानंतर माता अन्नपूर्णा देवघरामध्ये. आता हे जे देवघर दाखवत आहे ते माझ्या माहेरचं आहे, तर माझ्या माहेरच्या देवघरामध्ये खंडेराव महाराज आणि भैरोबा यांचं देखील टाक असतं. तर खंडेराव महाराज आणि भैरोबा या दोन्हींचं टाक जवळपास सेम असतात. खंडेराव महाराजांचा टाक कोणता आणि भैरोबाचा टाक कोणता हे कसं ओळखायचं, तर त्यातील फरक मी तुम्हाला सांगते. खंडेराव महाराजांचा जो टाक असतो त्यामध्ये खाली कुत्रा असतो आणि भैरोबा महाराजांच्या टाकावरती खाली नाग असतो, म्हणजे त्यांचं ते वाहन असतो. तर या दोन निशाणींवरून तुम्ही ते टाक ओळखू शकता. त्यानंतर कुलदेवी मातेचं टाक म्हणजे तुळजाभवानी मातेचं टाकाला देखील स्नान घालून स्वच्छ वस्त्राने कोरडं करून घेतलं. असं करत एक एक करून देवघरामध्ये जेवढे कोणते देव ठेवलेले आहेत तर त्या प्रत्येक देवाला स्नान घालून कोरडं करून घ्यायचं आहे. तुम्ही देखील रोजची देवपूजा करताना असंच करायचं आहे.
पितरांचा देखील टाक आपल्या देवघरामध्ये असतो. बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की रोजच्या पूजेमध्ये देव्हाऱ्यामध्ये पितरांचा टाक ठेवू नये, फक्त ज्यावेळेस पितरांचं काही पूजन असेल त्यावेळेसच तो बाहेर काढून त्याची पूजा करायची आणि इतर वेळेस तो लाल वस्त्रात गुंडाळून ठेवून द्यायचं असं बरेच जण सांगतात. पण असं काही नाही, रोजच्या पूजेमध्ये तुम्ही पितरांचा टाक अवश्य ठेवू शकता, फक्त तो टाक कुठे ठेवायचा ते आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. त्यामुळेच पितरांचा टाक देवघरामध्ये कुठे ठेवायचा हे देखील मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर एवढे सारे देवाचे टाक, देवाची मूर्ती आपल्याला देवघरामध्ये मांडायची आहे, त्यांची मांडणी नेमकी पायरीनुसार कशी करायची हेच आपण आता बघणार आहोत. देवांना लावण्यासाठी गोपीचंदनाचा गंध देखील तयार करून घेतलेला आहे. तर असं हे पायऱ्यांचं देवघर आहे. तर पायरीनुसार देवांची मांडणी आपण आता बघूया. सर्वप्रथम गणपती बाप्पांची पहिल्या पायरीवरती आपण स्थापना करून घ्यायची. त्यानंतर आपले बालगोपाल, रंगनाथ, माता अन्नपूर्णा देखील आपण देवघरामध्ये ठेवायला पाहिजे. माता अन्नपूर्णा ठेवताना ती कधीही रिकामी ठेवायची नाही, नेहमी ती धान्याने भरलेल्या भांड्यामध्येच ठेवायची असते. म्हणून इथे छोट्याशा वाटीत तांदूळ भरून घेतले आणि त्या वाटीमध्ये माता अन्नपूर्णा देखील ठेवून घेतली. त्यानंतर लक्ष्मीची मूर्ती आहे, सप्तशृंगी मातेची मूर्ती आहे, तर त्या देखील ठेवून घेतलेल्या आहे. म्हणूनच पहिल्या पायरीवरती ज्या काही मूर्ती आहेत गणपती बाप्पांच्या, माता लक्ष्मीची, त्या ठेवून घेतल्या. आता दुसऱ्या पायरीवरती तुमचे जे कुलदेवाचे कुलदेवीचे टाक असतील, जसं की खंडेराव महाराज, भैरोबा, तुळजाभवानी माता, त्याचप्रमाणे प्रत्येकाची कुलदेव कुलदेवी वेगळे असतात, त्यांचे टाक असतात, ते टाक दुसऱ्या पायरीवरती ठेवून घ्यायचे. त्यानंतर खालच्या पायरीवरती आता इथून जवळच शिर्डी आहे, त्यामुळे साईबाबांची मूर्ती देखील सर्वांच्याच देव्हाऱ्यामध्ये असते, म्हणून त्या खालच्या पायरीवरती साईबाबा. त्यानंतर गायवासरू देखील देव्हाऱ्यात ठेवण्याला विशेष महत्त्व आहे, त्यामुळे गायवासराची मूर्ती. त्यानंतर ते कडं देखील तिथेच ठेवून घेतलं. आणि सर्वात खालच्या पायरीवरती आपल्याला पितराचा टाक ठेवायचा असतो. आता हा टाक माझ्या आजोबांचा आहे, ते हयात नाही, त्यामुळे आजोबांचा टाक बनवलेला आहे, ते सर्वात खालच्या पायरीवरती. त्यानंतर हे जे तुम्ही एक यस आकारात बघता आहेत ती लोखंडाची कडी आहे. ज्यावेळेस जागरण गोंधळ करतात, लंगर तोडतात, तर त्या लंगराची कडी देखील देवघरामध्ये पूजेसाठी ठेवतात, तर ती ही कडी. त्यानंतर आपण खंडेराव महाराजांच्या दिवट्या घालतो त्यावेळेस ज्याला आपण दिवटी म्हणतो, ज्याला काकडा अडकवला जातो, तर ती दिवटी बाजूला ठेवली, बुदली ठेवली. अशा पद्धतीने आपली देवांची पायरीनुसार मांडणी करून झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे पायरीनुसार देवांची मांडणी आपण करू शकतो.
नंतर सर्व देवांना आपण गोपीचंदनाचा गंध लावून घ्यायचा, फुले वाहून घ्यायची आणि अशा पद्धतीने आपण दररोज देवपूजा करायची आहे. प्रत्येकाच्या देवघरात जे काही टाक असतात, मूर्ती असतात त्यांच्यामध्ये थोडेफार चेंजेस असू शकतात, पण तुम्ही अशाच पद्धतीने देवांची मांडणी पायरीनुसार करू शकता जर तुमचं देवघर पायरीचं असेल तर. आता बहुतांश देवघर हे पायरीचेच असतात, त्यामुळेच अशा पद्धतीने छानपैकी सुटसुटीत देवांची मांडणी आपण करू शकतो. देवांचे जे टाक आहेत
ते चांदीचे आहेत आणि त्यांच्या ज्या काही कडा आहेत त्या तांब्याच्या आहेत. देव्हारा घेताना तुम्ही लाकडाचा घेऊ शकता, संगमरवरी घेऊ शकता किंवा मार्बलचा घेऊ शकता. फक्त संगमरवरी किंवा मार्बलचा जो देव्हारा घेतो तर त्याची अडचण अशी असते की आपण जी काही देवपूजा करताना गंध वापरतो त्याचे डाग जर त्याला पडले तर ते डाग स्वच्छ करायला अवघड जातात आणि तो देव्हारा जड असतो, त्यामुळे स्वच्छतेच्या वेळेस थोडासा जर आपल्याला बाजूला करायचा असेल तर त्यावेळेस देखील अवघड जातो. म्हणूनच शक्यतो लाकडीच देव्हारा वापरला जातो.
देव्हारा देखील वेळच्या वेळी साफ करत चला. पूजा करताना आपल्याकडून थोडंफार तेल सांडतं, हळदी कुंकू सांडतं, तर ते डाग जर घट्ट बसले तर ते निघायला अवघड जातो. म्हणून देव्हारा महिन्यातून एकदा तरी आपण व्यवस्थित स्वच्छ केला पाहिजे. देवांचे जे काही टाक असतात, मूर्ती असतात ते देखील व्यवस्थित पितांबरी वगैरे लावून स्वच्छ घासल्या तर त्या देखील ख लवकर खराब होत नाही. आपण दररोज देवांना आंघोळ घालतो तर ते आंघोळ घातलेलं जे पाणी असतं देवांचं तर ते बरेच जण तुळशीला टाकतात, तर तसं न करता ते पाणी तुम्ही घराच्या भिंतीवरती टाकू शकता किंवा मग एखाद्या झाडाला ते पाणी तुम्ही घालून देऊ शकता. चुकूनही ते पाणी तुम्ही तुळशीला घालायचं नाही. बरेच जण ही चूक करतात की देवांना आंघोळ घातलेलं पाणी तुळशीमध्ये टाकून देतात, पण हे चुकीचं आहे, असं करायचं नाही. त्यामुळे देवपूजेचं कोणतंही पुण्य आपल्याला मिळत नाही. देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचं नक्की काय करायचं याबद्दलचा सविस्तर सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. बाकी जर तुम्ही नवीन देवघर घेण्याचा विचार करत असाल पण जुन्या देवघराचं काय करायचं, देवघराची स्थापना कशी करायची, कोणत्या दिशेला देवघर असलं पाहिजे याबद्दलची देखील माहिती सांगणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, त्याची देखील लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून तो व्हिडिओ बघू शकता. बाकी मग तुमच्या देवघरामध्ये देखील देवांचे असेच पद्धतीचे टाक आहेत की काही वेगळे आहे हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण देवघर कसे असावे, देवघरामध्ये कोणकोणते टाक असतात, मूर्ती असतात, पायरीनुसार देवांची मांडणी नक्की कशी करायची, पितरांचा टाक कुठे ठेवायचा याबद्दलची सविस्तर माहिती आपण बघितलेली आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.